हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा काय चाललंय इकडं. तर आज शूटिंग होती बघा आपल्या घरी आणि त्यासाठी सर ही पण आलती आणि आज स्टँडअप होता, त्यामुळे इकडून इकडंच आलती सर. तर आता शूटिंग वगैरे झालं, सर पण गेलं, मासं वगैरे केलं तर खायला. तर आता इकडं गावाकडं आलं बघा मामाने रील्स बनवायला. <laughs> किती भारी सूर्य झाला बघा इकडं. मामाची पॅन्ट कुठे गेली?
पॅन्ट धुया टाकले बाबू.
धुया टाकली का? शाबाश. मामीने माझी साडी घातली, लय भारी दिसतात.
सांगायची गरज होती तुला साडी.
लकाच तू पण होय.
हा, चला रेडी.
काय झालं, काय झालं? ऐ, ऐ, काय?
मागणी उडी हाणायची.
बाव. हा हा, छान.
3, 2, 1, ऍक्शन.
ए कृष्ण का बस. या या या. कस काय रील्स चालू बघा. आणि ह्याच गाण्या मी मगाशी रील्स बनवलेली. मी दारे धरत होती गावा, सॉरी, घरापाशी, घरापासल्या कांद्यावर मी दारे देत होती, तेव्हा पण अशी एक रील्स बनवली. वैशाली शिंदे ब्लॉग या आयडीवर बघा इंस्टाच्या. आणि सागर लोंढे म्हणजे त्यांनी पण टाकली माझी. तर तिथं काढली. आणि सूर्य बघा किती भारी दिसते. पप्पा पण आले, तर पप्पा पण दारी देत होतं. इथं नाही, खालच्या गावाला तिकडे दारी देत होतं. तर लाईट गेली, त्यामुळे सगळी निवांत आहेत. नाहीतर मी तिकडे दारी देत होती, पप्पा खाली दारी देत होते आणि ह्यांची शूटिंग चालू होती. तर आता सगळी फ्री येतं आणि मस्तपैकी चालू इकडं. मग बनवायची का तुमची?
लाईट आली. हा, लाईट आली.
बनवायची का अशी?
काय रे?
मम्मीला घ्या उचलून.
बरं बरं, आलो माघारी मोटर चालू करून.
<laughs> चालतंय.
हा हा.
आले का? हो का की? अरे काय काय काय, तो कुत्ता बघ माग तो.
लाज बरं एकदा, लाज लाज.
मला लाजायला येत नाही.
लाज बरं. शाळेत शिकवलं ना कॉलेजमध्ये पोरींनी तुला कसं शिकवलं एकदा सांग बरं.
हा. <laughs> नाही नाही, बघू.
लाज लाज लाज. लाज बरं, कशी शिकवले लाज आहे तुला? वा वा वा, लाजली रे.
तर
लाज बरं. शाळेत शिकवलं ना कॉलेजमध्ये पोरींनी?
आज स्टँडअपला आलता, कसं वाटलं?
स्टँडअप अतिशय एका गोष्टीने.
नाही विचार काय नेमका?
स्टँडअप तर सांगायचं का?
हा.
स्टँडअप असा झाला,
हा.
मला मला थांब की बोलायचं.
हा.
मला
तर
असं सांगायचं होतं
काय शब्द फुटणार का म्हणजे?
की उच्चार फुटा नाही मला त्या गोष्टीचे. हे म्हणजे स्टँडअप नाव म्हणजे हाय होत आयुष्यात होतं.
होत असं आयुष्यात.
उलाला उलाला.
हा हसन मामा मामा वा हसन आठ नाही म्हणतात, आठ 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 नाही म्हणतात, वा आठ आठ.
काय आठ पप्पा दादा तिकडे पाणी चालू करायला गेलं तर ते काय?
कुठं लाईट आला का?
3, 2, 1.
ए मागे जा. हा, चल.
रडे ऍक्शन.
अरे तर नाचा, कमरा हात द्या की. काय खरं नाही आता.
नक नक नक. मामा होय, तुम्ही आठ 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 का म्हणत होता?
नाही आला चांगलं.
तिथं वा वा आहे.
उलाला उलाला. कस काय गहू आलाय? लांबे आल्यात आता. खालच्याला अजून नाही तर लांबे आल्या, ह्याला आल्या तर.
काय आहे?
गहू.
बब काय?
गहू गेहू. चपात्या कशाच खातो आपण?
चपात्या का?
पिठाच्या.
नाही, चपात्या आपण मळून खातो, समजलं का?
मग कसं व्हायचं? कसं व्हायचं? नाचा, हा नाचा, हा नाचा की. मी वय
उल्ला ला उल्ला ला.
कुछ भी. तक मम्मा पण आली.
मॉम्स आले.
मम्स आली.
पॉप्स.
पप्स तिकडं, मम्स तिकडं.
मॉम्स.
चालू चालू. नाही कसले.
मामा प्रेम आहे.
मामा प्रेमाने बोलते तर.
तसलं मीम्स टाकू की.
मामा लय भारी, लय भारी दिसते तर. तिकडून मम्मा आली. अम्मा थांब थांब की.
मॉम्स थांब ना.
नाही अजून.
यार प्लीज यार, त्यांची
ती वय, ती बॅकग्राऊंड आहे.
तीच ते.
मामा तुझं काय आहे मधी? हा?
मी आलतीच आधीच.
शाबाश.
नाही बटर दाबून आता.
थांबले असते तरी दिसले असते, नसते थांबले तरी दिसले.
वा पाणी, मला पाणी प्यायचंय.
दिवस गेला खाली सगळा.
पोरगी बघितली काठी घेऊन थांबली.
ती काठी घेऊन कशी थांबली या पिवडे.
मम्मीला पप्पांना दोघांना पण एक एक
शाबाश, हान सापका घाल.
टाक थांबा.
ताई पण आले मध्ये. हा?
ती कशी बघते, ती कशी बघते.
I want he reels बघा.
आ?
हे अकाउंट आहे माझं.
ही अकाउंट्स आहे आणि आताची स्टोरी. <laughs> कधीचा फोटो आहे ती?
4 वर्ष झालं घ्याला.
मग काय, 4 वर्ष झालं ह्या फोटोला.
हो. कसली दिसत आणि कसली दिसते आता.
बघ बरं पप्पा, चला रील्स बनवायची. मम्मी आली. माझ्या पप्पा म्हणते रील्स बनवायची.
ते ते हे बनवायची रान ते बनवायची.
रानू
तर काय आणलं खोर बी आणलं.
<laughs> मी बी खोरं घेऊन बनवलेली. तर कशी पळती या.
ए.
बघ.
हो हो हो, गहू खातोय.
बघ खाऊ दे त्याला.
हे आता असं कर पण.
मोंट्या, मोंट्या, गहू खातो वर.
नाही.
आला डायरेक्ट. ही चणा आहे बघा. कृष्णा.
हे आमच्याकडे फोटो.
अयो कृष्णा आहे फोटोग्राफर तो. हा, ते आता अजिबात मोबाईल देणार नाही.
लय नको लेकरं करू एका हाताने.
हा, काढ फोटो.
तो फोटो काढायला लागला आता.
हाप हाप काढ.
हाप काढ.
हाप काढ.
हा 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 पोज.
बाकी बाकी कुठे गेलाय हो?
शाबाश. ते फोटोग्राफर काय साधा आहे का?
काढ लवकर.
हाण दगड त्यांना एखादा.
पिवळे घाल दगड.
दगड घाल घाल.
हन.
घाल.
शाबाश.
तिने चेक केली, चला.
चला चला चला.
दमाने जावा, पोचल्यावर फोन करा.
जायचंय कोण?
काय माहिती.
भाऊ, दमाने जावा म्हणलं, पोचल्यावर फोन करा.
पण आज येरवाळी निघाले, कारण जेवण मागाशी झाले ना, नाहीतर जेवण सुखी राहा.
पाया पडती बाय.
माझ्या नका पडू. अहो नका पडू तर.
थांबा माझ्या भावाच्या.
मला आवडतं हळदी कुंकू लावायला. आला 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 कॅमेरा आला.
त्याबद्दल thank you.
चालले आता मामा मामी. तेव्हा पिवळे कशी डोकवती. टक तिला तिला.
अशी करते, मग तू कशाला आली इकडं? तुला ये म्हणलं होतं ना तिथं.
ते गाणं म्हणते, गाणं म्हणते. सांग, कुठलं गाणं आहे आता? कुठलं आहे ते?
रानू, मुंबईची रानू.
मला लाव, मला लाव.
मुंबईचे रानू.
मला लाव.
रील बनवलेले गाणं.
हा, लाव लवकर लाव.
सुटीला हे करा.
हाय किती काय ती लावते की.
इथं नाही आला हाताला, घे अजून. हा लाव. हा ओके.
हळद बी लाव की.
हा, नाही.
हा, तिला सुटीला.
पिवळीला लय भारी लावलंय. पिव.
आलंय.
कशी हसती या, कशी हसती या.
दमाने जा.
कशी रुसती.
पोचल्यावर फोन करा.
काय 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 शिकली हे ग?
मग हे करू ते हे हे आहे ते.
चला तर आताच रील्स वगैरे बनवल्या आणि मामा हे सगळे चालले. तर आता पाणी पण चालू आहे बघा. पप्पांचं तेच काम चालू आहे, पाणी चालू आहे इकडं असं पाईपाने खालच्या गावाला. तर व्हिडिओ तेच एंड करते. बाय.